नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. जेजुरी येथील रामदास कुटे यांना कैलासवासी रामराजे जगताप स्मृती पुरस्कार देऊन करण्यात आले सन्मानित. महाराष्ट्र आयुर्वेदिक मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात मामा तसेच जेजुरी इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे यांना बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथील श्री रामराजे विविध सहकारी सोसायटीच्या वतीने दिला जाणारा कैलासवासी रामराजे जगताप स्मृती गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर रामदास कुटे हे जेजुरी उद्योजक संघटनेचे अध्यक्ष असून कडेपठार ग्रामीण वैद्यकीय आणि संशोधन प्रतिष्ठान व इंदू इंग्लिश स्कूलचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या 80,000 चौरस फूट पायाभूत सुविधा असलेले भारतातील औषध उत्पादनासाठीचे पहिले संशोधन केंद्र इंदुकेअर फार्मास्युटिकल्स आणि रिसर्च फाउंडेशन महाराष्ट्र आयुर्वेदिक मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे ते प्रमुख आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत शिष्टमंडळात त्यांचा सहभाग होता. आयुर्वेदिक औषधांच्या प्रसारासाठी त्यांनी Russia, Belarus, Kazakhstan, Vietnam, Ethiopia, Mauritius, Sweden या देशांसह 48 देशांचा प्रवास केला आहे. भारत सरकार आणि महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिसा या राज्यांच्या सरकारासह पॅन इंडिया व्यवसायामध्ये डॉक्टर कुटे यांनी सहभाग घेतला होता. आयुर्वेदिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल डॉक्टर कुटे यांना हा पुरस्कार जाहीर झाला असून पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या हस्ते दिनांक 24 जानेवारी रोजी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला.